संघम फौंडेशन कोल्हापूर.
फुले, शाहू,आंबेडकर, साठे प्रतिष्ठान कोल्हापूर.
सन्मानपत्र. आदरणीय आयुष्यमान आनंदराव महादेव आकुर्डेकर, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती करवीर.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या, इतिहासाच्या पानावर कोरलेल्या पन्हाळा तालुक्यातील आकुर्डे गावात दिनांक एक सहा एकोणीसशे सदुसष्ट इसवी सन रोजी आपला जन्म झाला.
एकोणीसशे नव्वद साली न्यू इंग्लिश स्कूल कसाल, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग या शाळेतून माध्यमिक शिक्षक म्हणून आपल्या ज्ञानदानाच्या कार्याची सुरुवात झाली.
जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथून एकोणीसशे ब्याण्णव साली प्राथमिक शिक्षक म्हणून नेमणूक झाली.
ज्ञानदानाचं प्रभावी कार्य करीत असताना एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ह्या कालावधीत मेहनतीने, जिद्दीने स्पर्धा परीक्षेचा अभ्यास नेटाने आणि जोमाने चालू ठेवला.
याचे फलित म्हणजे आपण पोलीस उपनिरीक्षक, विक्रीकर निरीक्षक, मंत्रालयीन सहाय्यक मुलाखतीपर्यंत भरारी घेऊ शकता.
एकोणीसशे शहाण्णव साली राज्यस्तरीय परीक्षेत पुणे विभागात शिक्षण विस्तार अधिकारी या पदासाठी द्वितीय क्रमांकाने उत्तीर्ण होऊन नावाप्रमाणे आनंदाचा मेवा चाखला.
आकुर्डे गावातील पहिला शिक्षक, आकुर्डे व धामणी खोऱ्यातील स्पर्धा परीक्षेतून पहिला अधिकारी होण्याचा बहुमान आपण पटकावलात, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून आज तागायत शिक्षण विस्तार अधिकारी पदाच्या माध्यमातून शैक्षणिक कार्याची धुरा यशस्वीपणे पार पाडली आहात.
हातकणंगले, गगनबावडा माध्यमिक विभाग, पन्हाळा, करवीर या ठिकाणी शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून,
तर पन्हाळा येथे दोन वर्ष गटशिक्षणाधिकारी,
करवीर येथे दोन वर्षे पोषण अधीक्षक पदाचा कार्यभार यशस्वीपणे पार पाडला.
अध्यापक म्हणून कार्यरत असताना माध्यमिक, पूर्वमाध्यमिक शिष्यवृत्ती, नवोदय परीक्षा मार्गदर्शनातून अनेक विद्यार्थी गुणवत्ता यादीत आपण आणले आहेत.
गगनबावडा येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय उभारणीतील व शिंगणापूर येथील निवासी क्रीडा प्रशाला उभारणीत आपले असणारे महत्त्वाचे योगदान सर्वांना आदर्शवत आहे.
आज आपले विद्यार्थी M Pharm, P H D, engineer, doctor तर काही विद्यार्थी बागायतदार, राजकीय क्षेत्रात कार्यरत आहेत.
हे तुम्ही अध्यापक म्हणून शिकवलेल्या मेहनतीचे, इमानदारीचे फलित आहे.
विनम्र, कनवाळू, अजातशत्रू, नीतिवंत, विचारवंत
मितभाषी, कर्तव्यदक्ष, निरलस, शीलवंत अशा बहुआयामी व्यक्तिमत्वानं नटलेलं आपलं व्यक्तिमत्व आहे
आपले शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्य नव्या पिढीला निश्चितच प्रोत्साहन देणारे,
व मार्गदर्शन करणारे आहे.
आपल्यासारखे मुकुटमणी समस्त शिक्षकांना सदैव आदर्श राहतील.
आपलं कार्य चिरंतन राहिलं पाहिजे म्हणून आज दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस पंचवीस इसवी सन रोजी सेवानिवृत्त दिनाचे औचित्य साधून
आमच्या आदरयुक्त भावना व्यक्त करण्यासाठी हे मानपत्र आपणास सन्मानपूर्वक प्रदान करीत आहोत.
आपल्या सेवानिवृत्ती दिनानंतरच्या जीवनातील वाटचालीत
मी एक अल्पकाळ असलेला शिक्षक पुढील काळात मला परत विद्यार्थी व शिक्षकांच्या भूमिकेत कामकाज, मार्गदर्शक
समुपदेशक म्हणून भूमिका पार पाडायची आहे.
ही आपली मनोकामना पूर्ण करण्यास
आपले आयुष्य सत्कारणी लाभो हीच सदिच्छा.
व मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस. उपाध्यक्ष आयुष्यमती अलका सुनील कारंजकर.
अध्यक्ष आयुष्यमान सुनील रामचंद्र कारंजकर. या ठिकाणी आमच्या या संघम फौंडेशन, फुले शाहू आंबेडकर साठे प्रतिष्ठान आणि आमचे कुमार विद्यामंदिर वाशी शाळेमार्फत या ठिकाणी आपणास मानपत्र देऊन आम्ही सन्मानित करीत आहोत.
अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. खूप खूप.